हॅलो, शुभ सकाळ. सुंदर दिवसाची सुंदर सक सुरुवात. तर मला आज केंद्रात जायचं होतं नऊ वाजता, म्हणून मी लवकर उठली होती सकाळी साडेपाच वाजताच. म्हटलं उशीर नको व्हायला म्हणून मुलांचे डबे वगैरे करायचे होते त्यासाठी. तर इथं मी डब्याची तयारी करत होती, भाजी वगैरे चिरून घेतली, अंघोळ वगैरे झाली माझी. पटपट आवरत होती, म्हटलं उशीर नको व्हायला. आणि मी पहिल्यांदा जाणार होती केंद्रामध्ये, खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी. तर इथं मी भाजी वगैरे करून झाली माझी, भेंडीची केली ती भाजी, शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं, चपात्या वगैरे करून झाल्या, मुलांचे डबे भरून दिले. आणि बाहेर अंधारच होता, उंबरठ्याची पूजाही करून घेतली, हळदीचं लेपन लावलं होतं, म्हटलं आज गुरुवार आहे तर करावं. आणि मस्त अशी साडी घातली होती केंद्रात जाणार आहे म्हणून, खूप खुश होती मी, छान वाटत होतं मस्त. तर आली केंद्रामध्ये, खूप भारी वाटलं केंद्रात. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की जायचं आहे जायचं, पण माझ्या घरापासून लांब असल्यामुळे माझं काही जाणंच होत नव्हतं आणि मला माहीत पण नव्हतं की केंद्र कुठे आहे म्हणून. पण माझ्या मैत्रिणीने सांगितलं, मग आम्ही दोघी पण आलो होतो. खूप मस्त वाटलं. साडेदहाची आरती वगैरे झाली, मस्त अशी पूजा मांडलेली होती स्वामींची. माझी पहिलीच वेळ होती अशी केंद्रात यायची. मी आजपर्यंत फक्त व्हिडिओतच बघत होती हे असं सगळं. तर इथे आरती वगैरे झाली, दर्शन वगैरे घेतलं स्वामींचं आणि बाहेर झाडाला प्रदक्षिणा मारत होती मी. मन नव्हतं तिथून यायचं, पण घरी पण समर्थाला घ्यायचं होतं. तर इथे माहीत नाही याला काय बोलतात, पण ह्याच्या आतमध्ये काळे कपडे घालून प्रवेश नव्हता आणि गेट पण बंद होतं. तर झालं, केंद्रातून वगैरे निघालो आम्ही. समर्थाला स्कूलमधून घ्यायचं होतं म्हणून चालले आता. बसची काय वाट बघितली नाही, पटकन रिक्षा वगैरे घेतली, निघालो. म्हटलं उशीर नको व्हायला. तर चला, असा होता आजचा दिवस. बाय.